नमस्कार. तर मी आता एक विठ्ठल सख्याला भाऊबीज केली म्हणते गाणं. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. विठ्ठल सखा राहणार पंढरी, विठ्ठल सखा राहणार पंढरी, त्याशे निरोप पाठविते जरी, त्याशे निरोप पाठविते जरी, माझा निरोप ऐकिलांतरी, माझा निरोप ऐकिलांतरी. तिथून निघाले मनायचे योग, तिथून निघाले मनायचे योग, गरडावरी बैसुनी आले तैसे दोघ, गरडावरी बैसुनी आले तैसे दोघ, तेली बसाया टाकते सत्यवास, तेली बसाया टाकते सत्यवास, बस प्रण सख्या तुरे भागलास, बस प्रण सख्या तुरे भागलास, कृष्ण उद्दिकाचे धुते थोर पायी, कृष्ण उद्दिकाचे धुते थोर पायी, तीरित म्हणून घरा शिंपुकाई, तीरित म्हणून घरा शिंपुकाई, विठ्ठल रुक्मिण दोन्ही नाहेलेत, विठ्ठल रुक्मिण दोन्ही नाहेलेत, विठ्ठलला पितांबर दिला, विठ्ठलला पितांबर दिला, रुक्मिणीला पाठवणे सविला, रुक्मिणीला पाठवणे सविला, गोल बोटवे मला त्याच्या खिरी, गोल बोटवे मला त्याच्या खिरी, बारीक तांदळाचे करते ऐसे भात, बारीक तांदळाचे करते ऐसे भात, बस प्रण सख्या तुरे भागलास.
बस वरण मुगाचे वाडी ते पवित्र, वरण मुगाचे वाडी ते पवित्र, वाटी भरोनी तुंपाची साजूक, वाटी भरोनी तुंपाची साजूक, विठ्ठल सख्याच जेवण नाजूक, विठ्ठल सख्याच जेवण नाजूक, विठ्ठल सख्याला भाऊबीज केली, विठ्ठल सख्याला भाऊबीज केली, जन्मापर्यंत एरजार चुकली, जन्मापर्यंत एरजार चुकली. धन्यवाद.